नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे आमचे पाड्यात लगीन पोरी. गाण्याचं नाव आहे आमच्या पाड्यात लगीन पोरी. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आणि या गाण्याची छोटीशी झलक पण आपण पाहूया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Sadu Guhe आणि Renuka Harke. प्रोड्युसर आहे Sadu Guhe, सिंगर आहे Roshan Ravte आणि Sanjana Ravte. लिरिक्स आहे रमेश गुहे, डायरेक्शन आहे कमलेश काकड, को ॲक्टर आहे संदेश वायडा, रसिक मोहनकर, राहुल गानू गुहे आणि संजना परड. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे Kaushik Wade, Dimple recording studio. Special thanks Vesu Guhe, Devu Guhe आणि जयेंद्र धांगडा. तर मित्रांनो, आपण या गाण्याची छोटीशी झलक पाहूया.
पोरी कुठं लागे जास?
कुठं का डहाणूची बाजारात आहे.
डहाणूचे बाजारा पोरी मिले ग माले ना मोगऱ्याचा गजरा ग पोरी घेन देन तुले. डहाणूचे बाजारा पोरी मिले ग माले ना मोगऱ्याचा गजरा ग पोरी घेन देन तुले.
तर गाणं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि हे पूर्ण गाणं Sadu Guhe या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.